ठरलं तर मग ही मालिका सध्या घराघरात पोहोचलेली आहे. मालिकेतील पात्र हे प्रेक्षकांच्या घरातील एक भाग झालेले आहेत. टी आर पीमध्ये देखील ही मालिका नंबर वनवर आहे. या मालिकेने एक मोठं रेकॉर्ड मोडलेला आहे. मालिकेतील निकालाचा एपिसोड तब्बल अडीच कोटी प्रेक्षकांनी पाहिला होता. हा एक मोठा विक्रम होता. दरम्यान ठरलं तर मग मालिकेतील कथानक आता पुढे गेले आहे. मालिकेतील प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी भरपूर प्रेम केलं. मालिकेतील साक्षी प्रिया असो किंवा सायली अर्जुन असो, प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेले आहे. परंतु ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मालिकेतील एक अभिनेत्री मालिका सोडून जाणार असल्याचं बोलण्यात आलेलं आहे. परंतु याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. ठरलं तर मग मालिकेतील निरोप घेतलेल्या पात्राचं नाव म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख असल्याचं बोलण्यात येत आहे. अभिनेत्री क्षिती दाते हिने दामिनी देशमुखची भूमिका साकारली होती. पैशांसाठी हपापलेली आणि कधीही केस न न हारलेली असं तिचं पात्र होतं. मालिकेतील तिचं कथानक संपलं असून आता क्षितिजा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. परंतु अजून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही. तिने या मालिकेमध्ये उत्तम काम केलेलं होतं. तिचं काम सर्वांनाच आवडलेलं होतं. अर्जुन आणि दामिनी देशमुख या दोघांची लढाई सर्वच प्रेक्षकांनी पाहिली व ती भरपूर एन्जॉयही केली. दामिनी देशमुखमुळेच खरं तर एक महिन्याचा कालावधी अर्जुनला मिळालेला होता आणि या एका महिन्यामध्ये त्याने हे प्रूफ करून दाखवलं की कशाप्रकारे साक्षीनेच विलासचा खून केलेला आहे आणि मधुभाऊ निर्दोष आहे आणि त्याच्या या पराक्रमामुळे फायनली आता मधुभाऊ सुटून आलेले आहे. त्यामुळे आता दाश दामिनी देशमुख लवकरच या मालिकेतून निरोप घेणार असं सांगण्यात येत आहे. परंतु आपली सगळ्यांची लाडकी प्रिया ही निरोप घेणार का असाही प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. प्रिया म्हणजेच प्रियंका तेंडुलकर आता या मालिकेतून निरोप घेणार का असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. तर नाही, ती या मालिकेतून सध्या तरी निरोप घेणार नाही. लवकरच आता अश्विन तिला जेलमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहे. शिवाय त्याला यशही येणार. त्याचबरोबर साक्षीही जेलमधून बाहेर येणार हेही आपल्याला दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे ही मालिका पाहणं अजूनच रंजक असणार आहे. पाहत रहा ठरलं तर मग. भेट.